नमस्कार, आज आपण Bitrix twenty फोरचा जलद आणि सोपा परिचय पाहणार आहोत. Bitrix twenty four तुम्हाला टीम कम्युनिकेशन, प्रोजेक्ट मॅनेजमेंट आणि C R M यासारख्या सुविधांचा सहज वापर देतो. चला तर मग सुरू करूया. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत टास्क अँड प्रोजेक्टमध्ये आपण जे रोज काम करतो त्याची इफिशियन्सी म्हणजेच आपला रिपोर्ट. याच्यामध्ये तुम्हाला तीन ऑप्शन्स देतात, workload and efficiency, my workload and efficiency, flow task and efficiency. इथे जे काय तुमचे टास्क असेल त्यामध्ये तुमचे in progress task, task completed आणि ऑब्जेक्शन म्हणजेच ओव्हरड्यू तुम्हाला दिसतील. चला तर मग आपण क्लिक करूया वर्कलोड अँड इफिशियन्सी टॅबवर. या टॅबवर क्लिक केल्यानंतर आपण इथे बघू शकतो, इथे तुमचे टोटल टास्क किती आहेत, कम्प्लिटेड टास्क किती आहेत, इन प्रोग्रेस टास्क किती आहेत आणि तुमचं पर्सेंटेज कम्प्लिटेड काउंट किती आहे. यानुसार तुम्ही इथे इथे फिल्टर्स पण बघू शकता. इथे फिल्टर्समध्ये तुम्हाला डेट रेंज दिसते. तुम्ही असायनी वाईज फिल्टर लावून एखादा एम्प्लॉईचा डेटा पण काढू शकता. असायनी डिव्हिजन, डिपार्टमेंट वाईज तुम्ही बघू शकता, सब डिपार्टमेंट वाईज बघू शकता. क्रिएटेड बाय, जर कोणी टास्क क्रिएट केला असेल तर त्याच्या नावाने सुद्धा तुम्ही फिल्टर करू शकता. ऑथरच्या नावाने पण तुम्ही फिल्टर करू शकता. तसे तुम्हाला इथे खूप सारे ऑप्शन्स मिळतील फिल्टर करण्यासाठी. तसेच तुम्ही बघू शकता इथे डायग्रॅमॅटिक व्ह्यूमध्ये सुद्धा आपण बघू शकतो. आणि तसे तुम्हाला इथे नंबर ऑफ टास्क आणि कम्प्लिटेड हे तुम्हाला पूर्ण task in progress and completed over time तुम्हाला पूर्ण ग्राफमध्ये पण दिसू शकतं. सो अशा प्रकारे तुम्ही तुमचे रोजचे टास्क आणि जे काही तुम्हाला टास्क अलोकेशन आहेत ते तुम्ही इथे वर्कलोड अँड इफिशियन्सीमध्ये बघू शकता. धन्यवाद. तुम्ही जर या व्हिडिओला लाईक करत असाल तर तुम्ही प्लीज सबस्क्राईब करा, hit hit the bell icon. व्हिडिओला व्ह्यूज दिल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला जर आमचे थॉट्स किंवा आमचे व्हिडिओज आवडत असतील तर तुम्ही नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. मिळूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.